रामटेक तालुक्यातील भिल्लेवाडा येथे वाघाच्या हल्ल्यात एक बैल ठार तर दोन गायी जखमी केल्यानंतर पुन्हा त्याच वाघाने भोंदेवाडा येथे शेतात चरणाऱ्या गाय वासरावर हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार पवनी वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या भोंदेवाडा बीट क्रमांक दोनशे बहात्तर मधील मौजा भोंदेवाडा येथे पारस प्रमोद अग्रवाल यांची शेती आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्टला दुपारी अकरा वाजताच्या सुमारास शेतात जनावरे मोकाट चरत असताना अचानक वाघाने वासरावर हल्ला केला. वासराच्या चपळाईने वाघाच्या तावडीतून वासराची सुटका झाली, मात्र वाघाने गायीवर हल्ला चढविला. मात्र गाय सुद्धा वाघाच्या तावडीतून सुटण्यास यशस्वी झाली, मात्र त्यात गाय गंभीर जखमी झाली. घटनेची माहिती वन विभागाला व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली. वन विभाग व पशुवैद्यकीय अधिकारी घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून जखमी गाय वासरांचा उपचार करण्यात आले. जखमी झालेल्या गाय वासराच्या उपचाराचा संपूर्ण खर्च वन विभाग करणार असल्याची माहिती आहे. लागोपाठ परिसरात होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याने संपूर्ण परिसर भयभीत झाले असून भीतीपोटी शेतकऱ्यांना शेती करणे अवघड झाले आहे. या वाघाचा वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. MAHA NEWS सेवन साठी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल, विदर्भ का एकमात्र सबसे बड़ा चार अत्याधुनिक E E C P T S three Vasu Meditech U S F D A approved machines युक्त हॉस्पिटल। सत्तर परसेंट से सौ परसेंट तक की ब्लॉकेज, हार्ट फेलियर और कमजोर हृदय का E E C P T S three machines द्वारा इलाज। डॉक्टर प्रदीप पाटिल के मार्गदर्शन में इलाज प्रक्रिया संभव। एड्रेस त्रिमूर्ति नगर, गजानन महाराज मंदिर के पीछे, Nagpur. Website W W W dot E E C P S S S H dot com. Contact number seven zero eight three four nine three two six eight और eight three nine zero three eight one four seven nine.